आज आईची आठवण करून मी खूप रडत होते. मी पाहू शकत नव्हते, नाहीतर कपाटातून आईचा फोटो काढून छातीशी घट्ट मिठी मारून तिच्यासमोर मी आपल्या भावना व्यक्त केल्या असत्या. कारण आज माझ्या वडिलांनी मला न विचारता माझ्या आयुष्याचा इतका मोठा निर्णय घेतला होता आणि मी काहीच करू शकत नव्हते. माझे डोळे शाबूत राहिले असते तर कदाचित मी माझ्या वडिलांविरुद्ध बंड केले असते, पण मी स्वतः कोणावर तरी अवलंबून होते. मग मी काय करू शकत होते? आता मी माझ्या खोलीतल्या बेडवर डोकं टेकवून बसले होते की तेवढ्यात माझे वडील खोलीत आले. तेव्हा मी रडायला लागले आणि म्हणाले की पप्पा, तुम्ही असा कोणता निर्णय घेत आहात? मी विक्रमशिवाय कसे राहीन? तुम्ही माझे लग्न दुसऱ्या कोणाशी तरी अशा व्यक्तीशी लावत आहात ज्याला मी ओळखतही नाही. यावर माझ्या वडिलांनी मला समजावले की हे बघ बेटा, पूर्वीच्या गोष्टी वेगळ्या होत्या. आता तू तुझ्या बघण्याची क्षमता गमावली आहे. विजय माझ्या ऑफिसमध्ये काम करतो. तो खूप छान मुलगा आहे. तू त्याच्यासोबत खूप आनंदी राहशील. त्याच्या कुटुंबातही कोणी नाही. लग्नानंतर तो आपल्यासोबत या घरातच राहणार आहे. माझ्या डोळ्यांसमोर तो आनंदाने राहा. आणखीन मला काय पाहिजे? विक्रमकडे आहे तरी काय? तो छोटी मोठी नोकरी करतो. शिवाय त्याच्यावर त्याच्या पालकांची जबाबदारी आहे. तो तुला कसा सांभाळेल? मला समजावून सांगून वडील निघून गेले आणि मला अश्रू अनावर झाले. खरं तर कॉलेजमध्ये विक्रम आणि माझे एकमेकांवर प्रेम होते. कॉलेज संपल्यानंतर मी वडिलांना त्यांच्या व्यवसायात मदत करू लागले. पण एके दिवशी एका अपघातात माझी दृष्टी गेली. तेव्हापासून मी असह्य झाले होते. तसेही हळूहळू मी या नवीन जीवनाशी जुळवून घेतले. मी जगण्याचे नवीन मार्ग शोधत होते. पण आज सकाळीच पप्पा म्हणाले की त्यांना माझे लग्न विजयसोबत करायचे आहे. त्यामुळे मी हैराण आणि अस्वस्थ झाले. जेव्हा विक्रमला कळले की वडील माझे लग्न करत आहेत, तेव्हा त्यांची समजूत काढण्यासाठी तो देखील घरी आला. पण वडिलांनी त्याला संपत्तीचा लोभी म्हणत घरातून हाकलून लावले. त्यावेळी माझे मन वेदनेने कळवळले होते. वडिलांनी त्यांची शपथ घेऊन मला हे लग्न करायला भाग पाडले. लग्नानंतर जेव्हा माझा नवरा विजय लग्नाच्या खोलीत माझ्याकडे आला तेव्हा मी रागाने चिडून म्हणाले की मी अजून या नात्यासाठी तयार नाही, मला थोडा वेळ हवा आहे. तेव्हा विजय हळूच म्हणाला की हे बघ, मला वाटतंय की तू माझ्याबद्दल चुकीचा विचार करत आहेस. संपत्तीच्या लोभापोटी मी तुझ्याशी लग्न केलं आहे असा विचार जर तू करत असशील तर काळजी करू नको. मी तुझ्या वडिलांच्या मालमत्तेतून एक रुपयाही घेणार नाही. आणि ऐक, जोपर्यंत मी माझ्या मेहनतीने नवीन व्यवसाय सुरू करून 1 कोटी रुपये कमावत नाही तोपर्यंत मी लग्नाची रात्रही साजरी करणार नाही. हे ऐकून मला धक्काच बसला आणि काळजीही वाटली की तो असा कोणता माणूस आहे. तसेही मी आधीच खूप उदास होते. मी फक्त विक्रमचाच विचार करत होते आणि वरून माझ्या पतीच्या या बेताल अवस्थेने मी अस्वस्थ झाले.
पण नंतर वाटलं मलाही थोडा वेळ हवा होता. निदान या बहाण्याने तो माझ्यापासून दूर राहील. मग हळूहळू मी देखील त्याला समजू लागेन. मग कदाचित मी देखील त्याचा नवरा म्हणून स्वीकार करेल, कारण आता माझं लग्न तर झालंच होतं. त्यामुळे हे नातं मान्य करण्याशिवाय माझ्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. पण विजय माझ्याशी कधीच बोलायचा नाही. जेव्हा तो माझ्या जवळ असायचा तेव्हा तो एकतर तोंड फिरवून शांत झोपायचा किंवा माझ्याशी व्यवसायाबद्दल बोलत राहायचा. आता हळूहळू मला त्याच्याशी बोलायची तळमळ लागली. मला वाटायचं की हा कसला नवरा आहे जो माझ्या सुखासाठी काहीच करत नाही. त्याने तर माझे मन जिंकण्याचा प्रयत्न करायला हवा होता, पण त्याच्या बोलण्यातून तो खूप आनंदी असल्याचं दिसत होतं. या दरम्यानच वडिलांनी दुबईमध्ये नवीन व्यवसाय सुरू केला, म्हणून ते व्यवसाय सांभाळण्यासाठी तेथे गेले. येथील व्यवसायाची जबाबदारी त्यांनी विजयकडे सोपवली होती. एके दिवशी विजय मला शेजारच्या खोलीत घेऊन गेला आणि म्हणाला की मी ही खोली खास तुझ्यासाठी नवीन डिझाईनमध्ये बनवली आहे. आता तू इथेच राहणार. मी आपल्या बेडरूममध्ये ऑफिसचे काम करणार आहे. तसेही या सर्वांनी मला काय फरक पडणार होता? मला तर काही दिसतच नव्हते. त्यामुळे आता मी माझी खोली सोडून बाजूच्या खोलीत राहू लागले. या दरम्यानच या व्यवसायात मोठे नुकसान झाल्याचे समोर आले. आमची कंपनी बंद पडण्याच्या मार्गावर होती. माझे वडील दुबईत त्यांचा व्यवसाय सांभाळत होते. त्यामुळे त्यांनी विचार केला की आधी तिथला व्यवसाय सेट करतो आणि मग नंतर इथे काय गडबड आहे ते बघतो. तसेही आमच्याकडे पैशांची कमतरता नव्हती. आता विजयनेही ऑफिसला जाणे बंद केले होते. तो रात्रंदिवस दारू प्यायचा, पण तो कधीच माझ्या खोलीत आला नाही. मी माझ्या वडिलांना काहीही सांगितले नाही, कारण मला वाटले की त्यांना व्यवसायाचं टेन्शन आहे आणि जर त्यांनी हे सर्व ऐकलं तर ते आणखी चिंताग्रस्त होतील. एके रात्री घरातील मोलकरीण माझ्यासाठी जेवण घेऊन आली होती. जेवण करून मी लवकर झोपी गेले. मोलकरीणही तिच्या घरी गेली होती. थोड्या वेळाने मला जाग आली तेव्हा मला माझ्याच खोलीच्या जवळच्या खोलीतून म्हणजेच बेडरूममधून रडण्याचा आवाज आला. मी सावकाश चालत त्या खोलीत पोहोचले आणि हाताने चाचपडायला लागताच मला बेडवर एक मुलगी असल्याचे समजले. तेव्हा माझा जीवच गेला. त्या मुलीच्या तोंडात कापड कोंबलेले होते. तिचे हातपाय पलंगावर बांधलेले होते. मी पटकन तिला बंधनातून मुक्त केले. ती मुलगी रडू लागली आणि म्हणाली की मला वाचवा, तो माणूस मला मारेल. हे सर्व ऐकून मी अवाकच राहिले की माझा नवरा हे सर्व काय करतोय. मी त्या मुलीला विचारले की तू कोण आहेस आणि तू या घरात कशी आलीस? तेव्हा ती मुलगी रडत बोलू लागली की माझ्याकडे जास्त वेळ नाही, आता तो माणूस जेवण आणायला गेला आहे, तो परत येईल आणि मग तो मला पुन्हा बांधेल, तुम्ही प्लीज मला वाचवा. मी तिला म्हणाले की तू काळजी करू नकोस, मी तुला वाचवेन. मी त्या मुलीला स्टोअररूममध्ये लपायला सांगितले. त्यानंतर मी पुन्हा माझ्या नवीन खोलीत गेले. जेव्हा माझा नवरा परत आला तेव्हा तो खूपच अस्वस्थ दिसत होता. मी त्याला खूप प्रेमाने विचारले, जेवलात का? त्यावर तो चिडला आणि म्हणाला, तुला फक्त खायचे माहीत आहे ना, मला समजले नाही की माझ्या नवऱ्याच्या अशा विचित्र वागण्याचे कारण काय आहे. काही वेळाने तो गाडी घेऊन कुठेतरी निघून गेला. तेव्हा मी सुटकेचा निश्वास सोडला. हळूहळू मी स्टोरूममध्ये पोचले आणि त्या मुलीला बाहेर काढले. ती मुलगी म्हणाली की मी दाराच्या छिद्रातून पाहिलं, तो माणूस घरात आला होता. कोण आहे तो माणूस? यावर मी खोल आवाजात म्हणाले की तो माझा नवरा आहे. यावर ती मुलगी बोलू लागली की तुझा नवरा चांगला माणूस नाही. त्याने मला त्याच्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले. त्यानंतर त्याने मला या घरात आणून कोंडून ठेवले. तो लवकरच मला दुसरे कुठेतरी विकणार आहे. एवढं बोलून तिला अश्रू अनावर झाले. मी त्या मुलीला म्हणाले की काळजी करू नकोस, माझ्याबरोबर पोलिसांकडे चल, मी त्याला धडा शिकवेन. आम्ही दोघे पोलिसांकडे गेलो. पोलिसांनी माझ्या वडिलांचा नंबर घेतला आणि त्यांनाही दुबईहून परत बोलावले. माझ्या वडिलांनाही त्यांच्या जावयाचे वास्तव जाणून आश्चर्य वाटले. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने माझ्या पतीला अटक केली. जेव्हा तो पकडला गेला तेव्हा तो माझ्या पायात पडून माझी माफी मागू लागला. बोलू लागला की मला माफ कर, मी तुला आयुष्यातील प्रत्येक आनंद देईन, पण कृपया मला वाचव. पण मला आता अशा व्यक्तीसोबत आयुष्य घालवायचंच नव्हतं. माझ्या नवऱ्याला तुरुंगात शिक्षा झाली. नंतर पोलिसांनी सांगितले की विजय हा शहरात एक टोळी चालवत होता. तो मुलींना पळवून नेऊन मोठ्या माणसांना विकायचा. अशा प्रकारे त्याने 10 मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केले होते. पण आज तो पकडला गेला. हे सर्व ऐकून माझे वडील खूप घाबरले की त्यांनी आपल्या आंधळ्या असहाय्य मुलीला एवढ्या नालायक माणसाच्या विश्वासावर कसे सोडले. त्यांना त्यांच्या निर्णयाची खूप लाज वाटली. मग मी माझ्या वडिलांना म्हणाले की बाबा, तुम्ही माझे लग्न विक्रमशी केले नाही, कारण तुम्हाला असे वाटले की तो तुमच्या संपत्तीचा लोभी आहे. पण ही व्यक्ती कशी होती बघितलं का? आता माझे वडील गप्प झाले होते. मी विजयकडून घटस्फोट घेतला होता. नंतर विक्रमला जेव्हा हे सर्व कळले तेव्हा तो माझ्या वडिलांकडे आला आणि त्याने माझ्या वडिलांना त्यांची सर्व मालमत्ता कुठेतरी दान करण्यास सांगितले आणि बोलू लागला की मला फक्त पल्लवी हवी आहे, मला तिला आयुष्यातील प्रत्येक आनंद द्यायचा आहे. पप्पा काही वेळ विचार करत राहिले. त्यांनी आधीच एक चुकीचा निर्णय घेतला होता, पण यावेळी त्यांच्या मुलीच्या आनंदासाठी त्यांनी माझे विक्रमशी लग्न करण्यास होकार दिला. त्यानंतर विक्रम आणि माझे साध्या पद्धतीने लग्न झाले. विक्रमने माझ्या वडिलांच्या मालमत्तेतून एक पैसाही घेण्यास नकार दिला. पप्पांनीही दुबईतील व्यवसाय बंद करून पुन्हा येथे व्यवसाय सुरू केला. विक्रम आणि मी दोघे त्याच्या आई-वडिलांसोबत एका छोट्या फ्लॅटमध्ये राहू लागलो. 2 वर्षांनी मी जुळ्या मुलांची आई झाले. तेव्हा माझे वडील खूप खुश झाले आणि त्यांनी एक मृत्यूपत्र तयार केले आणि त्यांची सर्व मालमत्ता माझ्या दोन्ही मुलांना हस्तांतरित केली. आता त्यांना माझी काळजी नव्हती, कारण त्यांना माहीत होतं की मी विक्रमसोबत खूप आनंदी आणि सुरक्षित आहे. आता मलाही माझ्या आयुष्याबद्दल काही तक्रार नाही. मित्रांनो, जिथे खरं प्रेम असतं ना तिथे संपत्तीची काहीच लालसा नसते. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.